नमस्कार, मी Baba Mondkar, भारतीय जनता पार्टी तालुका अध्यक्ष मालवण. संघटनेच्या वतीने गेले वीस बावीस वर्ष, म्हणजे बावीस वर्षापेक्षा जास्त काळ मी भारतीय जनता पार्टीशी जोडलेलो आहे. सन्माननीय आमचे नेते विनोदजी तावडे यांच्या माध्यमातून युवा दशेत असताना ह्या संघटनेशी मी जोडलो गेलो. या संघटनेत काम करत असताना प्रतिकूल परिस्थितीमध्ये संघटनेने जी जी जबाबदारी दिली ती ती जबाबदारी प्रामाणिकपणे एक कार्यकर्ता म्हणून मी पार पाडली. आज मी आपल्यासमोर एक महत्त्वाच्या गोष्टीसाठी सा आमच्या स आपल्यासमोर आलो आहे. महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे मालवण नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस. खऱ्या अर्थाने ह्या इलेक्शनच्या माध्यमातून ज्या काही गोष्टी प्रसार माध्यमांकडे येत होत्या, कार्यकर्त्यांमध्ये पसरवल्या जात होत्या, ह्या कुठेतरी कधीतरी येऊन व्यक्त होणं गरजेचं होतं. भारतीय जनता पार्टी सन्माननीय राणेसाहेब आणि महायुतीचे उमेदवार निलेशजी राणे हे विजयी झाल्यानंतर एक भारतीय जनता पार्टी ह्या मालवण शहरामध्ये एका चांगल्या स्थितीमध्ये, भक्कम स्थितीमध्ये उभी होती. साधारण तेरापेक्षा जा जास्त नगरसेवक हे ह्या संघटनेकडे होते. अशा संदर्भात जेव्हा मालवण नगरपालिका इलेक्शन प्रक्रिया सुरू झाली तेव्हा राणेसाहेबांच्या विचाराने आलेले भारतीय जनता पार्टीचे असलेले कार्यकर्त्यांच्या मनामध्ये एकच इच्छा होती की ज्यांनी लोकसभा विधानसभेला ज्यांनी योगदान दिलेलं आहे अशा प्रत्येक कार्यकर्त्याला ह्या इलेक्शनमध्ये न्याय मिळावा. आणि ह्या माध्यमातूनच एक संघटनेचा तालुका अध्यक्ष ह्या नात्याने जी जबाबदारी माझ्याकडे दिली होती, कारण संघटनेचा जेव्हा आपण एखाद्या तालुक्याची जबाबदारी घेतो, आता माझ्याकडे मालवण शहर आणि the Wayari Bhutnath जिल्हा परिषद गट हे दोन तालुका अध्यक्ष म्हणून माझ्याकडे जबाबदारी होती, तेव्हा संघटनेमध्ये जे वरिष्ठ आदेश देतात आणि ग्रासरूटला ज्या गोष्टी चालतात त्याचा समन्वय साधण्याची जबाबदारी संघटनेचा एक कार्यकर्ता म्हणून पक्षाने माझ्याकडे दिली असल्यामुळे त्या अनुषंगाने संघटनेमध्ये ज्या गोष्टी घडतायत ह्या गोष्टी वरिष्ठ स्तरावर पोचवणं आणि त्याच्या माध्यमातून वरिष्ठ जो आदेश देतील त्याप्रमाणे संघटनेच्या खालील कार्यकर्त्यांना घेऊन काम करणं, ह्या प्रक्रियेमध्ये आम्ही काम करत होतो. ह्या सगळ्या अनुषंगाने युतीची जेव्हा चर्चा सुरू झाली, युतीच्या चर्चेप्रमाणे जिल्ह्यातून ज्या सूचना आम्हाला दिल्या होत्या, ही जिल्ह्याची सूचना अशी होती की आम्हाला युती करायची नाही. परंतु सातत्याने आमचा मित्रपक्ष शिंदे सेनेकडनं जे काही प्रयत्न होत होते त्या प्रयत्नातून एक गोष्ट लक्षात येत होती की कुठेतरी मित्रपक्ष म्हणून असलेल्या पक्ष आणि भारतीय जनता पार्टी एकत्र ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपण काम करतो. आणि ह्याचाच फॉलोअप सातत्याने आम्ही एकदा घेत असताना पक्षाने सांगितलं की बाबा आपल्याला युती करायची असेल तर ह्या ह्या तत्वावर आहेत, आपण पत्रकार परिषद घ्या. त्याप्रमाणे संघटनेचा तालुका अध्यक्ष या नात्याने, या मंडळाचा अध्यक्ष या नात्याने भारतीय जनता पार्टीच्या जे प्रमुख पदाधिकारी आहेत यांना सोबत घेऊन आम्ही प्रेस घेतली. त्याच्यानंतर त्या एका प्रेसनंतरच घडलेल्या गोष्टी आपल्याला ज्ञातच आहेत. त्यानंतर जी प्रक्रिया सुरू झाली त्या प्रक्रियेमध्ये भारतीय जनता पार्टी युती करणार नाही ही गोष्ट ठरली गेली. वरिष्ठांनी आदेश दिल्याप्रमाणे ही महायु महायुती होत असताना ही युती तोडली गेली. आता ह्या युतीनंतर जर स्वतंत्र लढायचं असेल तर स्वतंत्र लढत असताना खालच्या कार्यकर्त्यांना असं भासवलं जिल्ह्याकडनं जात होतं की होय, ज्यांनी राणेसाहेबांसाठी, ज्यांनी सन्माननीय निलेश राणे साहेबांसाठी ज्या भारतीय जनता पार्टीच्या राणेसाहेबांच्या कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी योगदान केलं दिलं आहे, अशा कार्यकर्त्याला न्याय मिळणार. आणि अपेक्षा पण एक मंडल अध्यक्ष म्हणून मला तीच होती की ह्या कार्यकर्त्यांना न्याय मिळावा. परंतु युती तोडल्यानंतर जिल्ह्याने पहिलाच एक फोन करून सूचना दिली की आता ही सगळी सिस्टीम मालवण नगर परिषद निवडणुकीची जिल्हा राबवणार आहे. आणि इथूनच भारतीय जनता पार्टीच्या पराभवाची सुरुवात तयार झाली. ज्या लोकांनी संघटनेसाठी काम केलं होतं, जे लोक अनेक वर्ष नगरसेवक म्हणून काम करत होते, जे लोक अनेक वर्ष उपनगराध्यक्ष पदावर राहिलेले होते, जे लोक अनेक लोक ज्या संघटनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी नगराध्यक्षसारखी पदं उपभोगली होती, ह्या माणसांना विचारात घेऊन किंवा ज्यांनी लोकसभा विधानसभेमध्ये ज्या लोकांनी विजयी होण्यासाठी जे मताधिक्य मिळवून दिलेली, ही सगळी टीम एका बाजूला भारतीय जनता पार्टीकडे असताना मात्र जिल्हा नेतृत्वाने कुठला तरी एक वेगळाच कॅल्क्युलेशन करून ना राणे समर्थक, रा राणेसाहेबांच्या विचारधारेसोबत आलेले कार्यकर्ते, ना भाजपचे कार्यकर्ते, या सगळ्यांना डावलून एका तिसऱ्याच पॅल पॅरलर यंत्रणेना तिकीट देण्याची किंवा त्यांना शब्द देण्याची सुरुवात केलं. हे सगळं आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना भयानक होतं. अनेक ह्याच्यातून लोक ज्यांनी कष्टाने काम केली होती ती ह्याच दरम्याने आमच्याकडे आमच्याकडनं भारतीय जनता पार्टीतून निघून गेली. एक गोष्ट चांगली झाली, निघून गेली, परंतु मित्रपक्षामध्ये जाऊन ती निवडून आली, आज चांगल्या पदावर बसली, याचा आम्हाला आनंदच आहे, कारण त्यांनी त्यावेळी महायुती म्हणून काम केलेलं होतं. पण ह्या सगळ्या गोष्टीमध्ये भारतीय जनता पार्टी कुठे होती? तर ज्या भारतीय जनता पार्टी इलेक्शन प्रक्रियेच्या आधी एक सक्षम राजकीय पक्ष म्हणून जनतेसमोर जी पार्टी होती ती मात्र अचानक निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये मात्र कुठेतरी मागे पडताना दिसत होती. या सगळ्या प्रक्रियेबद्दल जेव्हा आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी आवाज उठवायचा प्रयत्न केला तेव्हा जिल्ह्याकडनं पार्टीचा तुला पटत नाही तर राजीनामा दे ह्या पण स्थितीपर्यंत माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आणलं गेलं. हा राजीनामा आज आपण एकत्र जमलोय तो एक महत्त्वाच्या गोष्टीसाठी. एवढे वर्ष संघटनेमध्ये काम करून मी भारतीय जनता पार्टीचा त्याचवेळी राजीनामा देणार होतो, परंतु सर्व जे राणेसाहेबांचे पण कार्यकर्ते आमच्याकडे आहेत किंवा जे आहेत आमच्यासोबत किंवा भाजपचे कार्यकर्ते, इलेक्शनच्या तोंडावर बाबा ह्या गोष्टी घडू नको, भले संघटना काही सांगत असेल तरी आमच्यासाठी थांब, म्हणून आज ही संघटनेची मालवण नगर परिषदेची पूर्ण प्रक्रिया होईपर्यंत मी थांबलो. ज्या संघटनेमध्ये आपण मनापासून तन मन धन अर्पून काम केले त्या संघटनेमध्ये आज भारतीय जनता पार्टीच्या जो मंडल अध्यक्ष म्हणजे आमच्याकडे तालुका अध्यक्षपदाचा मी आज राजीनामा देत आहे, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीच्या सक्रिय सदस्य पदाचा देखील राजीनामा देत आहे. कारण ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टी ह्या मालवणमध्ये ज्या पद्धतीने काम करत आहे त्या पद्धतीचा जर विचार केला तर येणाऱ्या काळामध्ये अशा पद्धतीने आपण कुठल्याच इलेक्शन जिंकू शकत नाही. ही जी काय प्रक्रिया चालू आहे या प्रक्रियेमधून आपण दोन मित्रपक्ष त्याच्यात असलेले गोष्टी ह्याच्यामध्येच वादविवाद करणार. अनेक गोष्टी हे राणे परिवारावरची नावं घेऊन सांगितल्या जातात, परंतु प्रत्यक्ष मात्र कोणाचाच सल्ला किंवा कोणाचाच वापर या संघटनेमध्ये होत नाही, निदान ह्या मालवणमध्ये, असं माझ्या कार्यकर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला लक्षात येत आहे. अनेक सीट अशा होत्या की ज्यांनी अनेक वर्ष नगराध्यक्षपद उभवलं अशा माणसाला देखील तिकीट दिलं गेलं नाही. अनेक वर्ष जे नगरसेवक होते अशा लोकांना पण तिकीट दिलं गेलं नाही. कार्यकर्ता म्हणून ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये एक फक्त मालवणमध्ये माझ्यासारखा जबाबदारी असलेला तालुकाध्यक्ष ज्याच्याकडे पार्टीने देवबाग जिल्हा परिषद गटाची जबाबदारी दिली होती तेव्हा एक नंबरचं कुडाळ मालवणमध्ये मताधिक्य आपण मिळवून दिलं होतं. माझ्यासारख्या कार्यकर्त्याकडे मालवण शहराची जबाबदारी दिली होती लोकसभेमध्ये, त्यावेळी जेवढं सन्माननीय राणेसाहेबांना जेवढं मताधिक्य पडलं तेवढंच मताधिक्य आपण विधानसभेला देखील राखून ठेवलेलं होतं. मग अशा कार्यकर्त्याला आणि माझ्यासोबत असलेल्या अनेक संघटनेमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्याला बाजूला ठेवून एक तिसरी पॅरलर एकतर मित्रपक्षाबरोबर युती करायची नाही, एकतर संघटनेच्या कार्यकर्त्याला काम करायची संधी द्यायची नाही, रणनीती आखायची संधी द्यायची नाही, उमेदवारांना फक्त उभं करून रणांगणात मोकळं सोडून द्यायचं. ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये भारतीय जनता पार्टीचं जिल्हा नेतृत्व कुठल्या दिशेने बाबा भारतीय जनता पार्टी वाढवते आणि काय कुठल्या दिशा किंवा काय अपेक्षित होतं निकाल, कोणासाठी ही इलेक्शन लढवायची होती, कोणाला जिंकून ह्या इलेक्शनमध्ये द्यायचं होतं, माझ्यासारख्या कार्यकर्त्याला हे सगळं न समजण्यासारखं आहे. कारण संघटनेत काम करत असताना शंभर टक्के आपल्याला जो कोण असेल विरोधक आपल्याला कुठल्याच बाबतीत थांबवू शकत नाही, पण आपल्याच का पक्षाकडनं जर अशा पद्धतीच्या गोष्टी घडत असतील. कालच जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका जाहीर झाल्या, परत माझ्यासारख्या कार्यकर्त्याला परत ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये असाच काहीतरी गोष्टी सांगून वापरून घ्यायच्या आणि परत जिल्हा नेतृत्वाला आपल्या मनासारखं वागायचं, ह्या प्रक्रियेपासून माझ्यासारखा कार्यकर्ता ह्या ह्या चुकीच्या प्रक्रियेला साथ देऊ शकत नाही. संघटनेमध्ये आज भारतीय जनता पार्टी देशात राज्यात एका वेगळ्या स्थानावर काम करत असेल, परंतु ह्या जिल्हा नेतृत्व म्हणजे अकार्यक्षम जिल्हा नेतृत्वामुळे आज मालवण सारखी नगरपालिका आज आम्ही हातातून घालून बसलेली आहे. आणि ह्या सगळ्या पराभवाला मालवणच्या जनतेने म्हणजे जे आमचे पाच नगरसेवक निवडून आले ते प्रतिकूल परिस्थितीत निवडून आले, जनतेने त्यांना साथ दिली, परंतु तो जनतेचा जो विश्वास होता ज्या भारतीय जनता पार्टीने निर्माण केलेला त्याला आम्ही ह्या जिल्हा नेतृत्वामुळे आम्ही कुचकामी ठरलो, कमी पडलो. आणि ह्या सगळ्या प्रक्रियेला व्यतीत होऊन माझ्यासारखा कार्यकर्ता आज ह्या भारतीय जनता पार्टीच्या संघटनात्मक प्रक्रियेपासून बाजूला होत आहे. भारतीय जनता पार्टीचा मी आज माझ्या मंडल अध्यक्षपदाचा आज राजीनामा देत आहे आणि माझ्या सक्रिय सभासदत्वाचा देखील राजीनामा देत आहे. अनेक राजीनामे पक्षाकडे आलेत, पक्ष काय त्याच्यावर विचार घेईल तो विचार करेल. येणाऱ्या काळामध्ये माझी भविष्य काय असेल, मी पुढे काय करावं ते येणाऱ्या काळात मी माझी भूमिका लवकरात लवकर स्पष्ट करेन.